हाय हॅलो नमस्कार, मी कोमल, आपले चॅनल अरुद्रास ब्लॉगमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आहे शुक्रवार आणि आज माझ्या वैभवलक्ष्मी व्रताचे उद्यापन आहे आणि आज मला खूप सारी अशी तयारी करायची आहे. त्यासाठी मी पहाटे लवकर उठलेली आहे. माझे सर्व आवरलेले आहे आणि आता मी देवघर सगळं स्वच्छ करून घेणार आहे आणि मग सर्व देव स्वच्छ असे पितांबरीने घासून पूजा करून घेणार आहे. तर वैभवलक्ष्मी व्रताचे मी सोळा शुक्रवार केले होते आणि आजचा माझा सोळावा शुक्रवार आहे. हे व्रत मी पहिल्यांदाच केलेले आहे. हे व्रत आपण आपल्या इच्छेनुसार करू शकतो. माझे देवघर पूर्ण स्वच्छ करून झालेले आहे आणि देव ही पितांबरीने घासून झालेले आहे. आता त्यांची मांडणी छान अशी करून घेते. पहाटेचे वातावरण असल्यामुळे सगळीकडे शांतता आहे आणि शुकशुकाट आहे. सर्व देव देवघरात मांडण्याआधी मी सर्व देवांना पंचामृताचा अभिषेक घालून घेणार आहे, मग देव स्थापन करणार आहे. वैभवलक्ष्मीचे हे व्रत करत असताना मनामध्ये कोणतेही वाईट विचार अजिबात आणायचे नाही. वैभवलक्ष्मी व्रत करत असणाऱ्या स्त्रिया कोणी कोणी सात, अकरा, सोळा किंवा एकवीस शुक्रवार अशा करतात, ज्यांना जमेल तसे असते. माझी देवपूजा करून झालेली आहे आणि आता मी उद्यापनासाठी सर्व बायकांना प्रसाद म्हणून गव्हाची खीर देणार आहे. तर हे खपली गहू आहेत आणि हे मी रात्री गरम पाण्यामध्ये छान असे भिजवून ठेवले होते आणि आता पाहू शकता हाताने सहज फुटत आहेत. आज मी सर्व बायकांसाठी एक किलोची खीर करणार आहे. त्यासाठी मी दोन भाग केलेले आहेत. अर्धा किलो गहू मी आधीच कुकरमध्ये शिजवून घेतले. आता ते काढून परत दुसरे गहू लावणार आहे. गहू शिजण्यासाठी बराच वेळ लागतो, त्यामुळे मी थोडी थोडी करून शिजवून घेत आहे. कुकरमध्ये शिजत घातलेले गहू हे परफेक्ट असे शिजलेले आहेत. आता हे गहू मी एका भांड्यामध्ये काढून घेते आणि दुसरे गहू लावते. खपली गहू शिजण्यासाठी कमीत कमी वीस ते पंचवीस मिनिट तरी लागतात आणि तोही गॅस मंद आचेवर ठेवून त्याच्या शिट्ट्या कराव्या लागतात. आता हे पातेल्यात राहिलेले गहू मी कुकरमध्ये काढून घेऊन त्याला शिजवायला ठेवणार आहे.
काही काही स्त्रिया प्रसादामध्ये शेवयाची खीर किंवा पुरणपोळीचा नैवेद्यही देतात. आता हे कुकरमधील गहू शिजेपर्यंत मी वैभवलक्ष्मीची पूजा मांडून घेणार आहे, कारण पूजा मांडायला थोडा वेळ लागतो, तोपर्यंत माझे गहू शिजतील आणि मग त्याची खीर बनवेन. तर इथे पाहू शकता मी सकाळी किती छान अशी देवांची पूजा केलेली आहे. तर पूजेसाठी लागणारे सर्व साहित्य मी इथे काढलेले आहे आणि आता पूजा मांडायला घेणार आहे. इथे पूजा मांडण्यासाठी मी एक चौरंग घेतलेला आहे आणि त्यावर एक ब्लाऊज पीस अंथरलेले आहे व त्यावर त्याच्या लाल कलरचा नक्षीदार रुमाल अंथरलेला आहे. माझ्याकडे वैभवलक्ष्मीचा हा मोठा असा फोटो आहे, त्यावर लक्ष्मीचे चित्र आणि वैभवलक्ष्मीचे श्रीयंत्रही आहे. आता त्या लाल रुमालावर तांदळाने रास काढून घेणार आहे आणि मग त्यावर तांब्याचा गडवा ठेवणार आहे. ही पूजा खूप सोपी अशी आहे. ही पूजा मांडत असताना मनामध्ये देवीचा जप करत ही पूजा मांडावी. तांदळाची रास काढली होती, त्यावर मी तांब्याचा गडवा ठेवलेला आहे आणि गडव्यामध्ये एक सुपारी आणि एक रुपयाचे नाणे टाकलेले आहे. त्याच्यावरच एक तांदळाने भरलेली वाटी ठेवलेली आहे. त्या तांदळावर हळद कुंकवाने स्वस्तिक काढून घेणार आहे आणि त्यावरच एक रुपया व सोन्याची वस्तू ठेवलेली आहे, त्यांनाही हळद कुंकू लावून घेतलेले आहे व फूल वाहिलेले आहे. फोटो पुढे श्री गणेशाची ही पूजा करून घेणार आहे. आता पुढची सर्व पूजा मी मांडून घेते आणि मग मी तुम्हाला दाखवते.
तर अशा पद्धतीने माझी छान अशी वैभवलक्ष्मी व्रताची पूजा मांडून झालेली आहे आणि ते समोरच मी देवीची ओटी भरलेली आहे आणि त्यामध्ये शृंगाराचे साहित्य ठेवलेले आहे. तर माझी ही पूजा कशी झालेली आहे मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर इथे प्रसादामध्ये मी पंचामृत गुळातला सांजा केलेला आहे आणि ही आहे गव्हाची खीर आणि दही भात. हे सर्व आज मी प्रसादामध्ये बनवलेले आहे. तर इथे पाहू शकता प्रसादामध्ये मी एक किलो गव्हाची खीर बनवलेली आहे. यामधील थोडी खीर मी बाजूला काढून घेतलेली आहे आणि त्यामध्ये भरपूर असे ड्रायफ्रूट्स घातलेले आहे आणि तूपही घालून ठेवलेले आहे. किती मस्त अशी खीर दिसत आहे. चवीलाही खूप छान अशी झाली होती. माझे पुस्तक वाचून झाले की मी लगेचच सर्व बायकांना बोलवणार आहे. त्यासाठी मी सर्व आधीच तयारी करून ठेवलेली आहे, कारण नंतर मला गडबड व्हायला नको. तर इथे मी खीर घालून देण्यासाठी वाट्या आणि चमचे बाजूला काढून ठेवलेले आहेत आणि ते हॉलमध्ये बायकांना देण्यासाठी वैभवलक्ष्मी मातेचे पुस्तक, खाऊचे पान, केळ, फूल आणि सुपारीचे कान करून ठेवलेले आहेत आणि बायकांना देण्यासाठी मी वाणही आणलेले आहे. सर्व सुवासिनी बायकांचे पाय धुण्यासाठी इथे मी परात आणि तांब्याचा गडवा पाण्याने भरून ठेवलेला आहे आणि बायकांना बसण्यासाठी चटईही अंथरून ठेवलेली आहे. सर्व तयारी मी आधी केलेली आहे. आता मी पुस्तक वाचायला घेणार आहे. पुस्तक वाचण्याआधी पुन्हा एकदा देवीला हळद कुंकू वाहून तिचा आशीर्वाद घेऊन पुस्तक वाचणार आहे. वैभवलक्ष्मी माता ही घरामध्ये आपला सुख, शांती, वैभव्य, धनधान्य देणारी देवी आहे. तिची मनोभावे पूजा करून तिचा आशीर्वाद घेऊन आता पूजा वाचायला सुरुवात करते. जर हे वैभवलक्ष्मी व्रत कोण करणार असेल तर मला कॉमेंट करून नक्की सांगा. वैभवलक्ष्मी व्रताची मांडणी कशी करावी आणि उद्यापन कसे करावे याचा व्हिडिओ मी एक वेगळा बनवेन आणि त्यामध्ये संपूर्ण माहिती देईन.
जे मी देवीसाठी ओटीचे सामान ठेवले होते त्याला आता हळदी कुंकू लावून देवीला अर्पण करते.
जय श्री धनलक्ष्मी माता. माता श्री धनलक्ष्मी, सर्वांचे मनोरथ पूर्ण करून वैभव संपन्न कर. जय श्री लक्ष्मी श्री यंत्र. माता श्री गजलक्ष्मी, हे माता गजलक्ष्मी, तू कमळाचे जसे कल्याण केलेस तसे आम्हा सर्वांचे कर. माता श्री ऐश्वर्या लक्ष्मी, हे माता ऐश्वर्या लक्ष्मी, तू कमळाचे जसे कल्याण केलेस तसे सर्वांचे कर. माता श्री वीरलक्ष्मी, हे माता वीरलक्ष्मी, तू कमळाचे जसे कल्याण केलेस तसे आम्हा सर्वांचे कर. माता श्री आदिलक्ष्मी, हे माता आदिलक्ष्मी, तू कमळाचे सर्वांचे कर. श्री लक्ष्मी मातेचे स्तवन. या रक्तांबुजवासिनी विलासिनी चंदार्ध तेजस्विनी, या रक्तांग नीलांबरा हरिसखी, या श्री मदोलासिनी, या रत्नाकर मंथना प्रकटिता विष्णुसुया गोपिनी, सा मा पातु मनोरमा भगवती लक्ष्मीश्च पद्मावती. भावार्थ: कमळामध्ये वास्तव्य करणाऱ्या, शोभनीय अशा तेजपुंज किरणांनी युक्त असणाऱ्या, संपूर्ण रक्तवर्णी वस्त्र धारण करणाऱ्या, श्री भगवान विष्णूंची प्रिय पत्नी असणाऱ्या, मन आनंदित करणाऱ्या, समुद्र मंथनात प्रकट झालेल्या पूजनीय अशा लक्ष्मीमाते, आमचे रक्षण. सेवा. या सत्प्रवृत्तीच्या लयाला जाऊन चोरी, दरोडा, जुगार, सट्टा, मद्यपान, व्यभिचार अशी वाईट गोष्टी माजल्या होत्या. अर्थात सर्वच माणसे काही दुराचारी नव्हती. नगरामध्ये काही चांगली माणसेही होती. त्याच गावात कमलनयनी पतीसह राहत होती. दोघेही धार्मिक, सत्वृत्त, शांत, सुखी व संतुष्ट होते. कमलनयनी संसारासुखी होती, पण काळाला ते मान्य नसावे. तिच्या भाग्यात दोघेही लिहिले होते. तिचे मन त्याला वाईट मित्रांची संगत लागली. आपण एका रात्री कोट्याधीश व्हावे अशी स्वप्ने तो पाहू लागला. त्यासाठी नको त्या व्यवसायात पडून तो कोट्याधीशऐवजी भिक्षाधीश झाला. रस्त्यावर भीक मागण्याची पाळी त्याच्यावर आली. अफू, चरस, गांजा यांना तो बळी पडला. म्हणून त्याने मित्रांच्या सहवासात हा प्रसंग तिच्या मनात आला. पण घरी आलेल्या अतिथीस किमान चहापाण्यास तरी द्यावा हा संस्कार बालपणीच मूळ संपला असल्याने.
माझी कथा आणि पुस्तकामधील सर्व स्तोत्र वाचून झालेले आहेत. आता मी आरती करून घेते.
जय देवी जय देवी जय महालक्ष्मी,
माझी आरती करून झाल्यानंतर सर्व बायका आल्या. त्यानंतर मी उद्यापन कसे केले हे तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये कळणार आहे. तर पुढचा व्हिडिओ नक्की पहा आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटू लवकरच एक नवीन व्हिडिओ घेऊन. धन्यवाद.
जय वैभवलक्ष्मी.